नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. कुंभ राशीच्या जातकांनो, आजच्या या अत्यंत महत्त्वाच्या कार्यक्रमात तुम्हाला एका अशा कटू सत्याची जाणीव मी करून देणार आहे, ज्याने तुमच्या जीवनात गेल्या 12 वर्षापासून अशांतता, दुःख आणि आर्थिक अडचणी आणल्या आहेत. तुमच्या आयुष्यात आलेले दुःख, सुख, आनंद आणि भरभराट पाहून कुणाची तरी दृष्टी लागली आहे. तुमच्या आयुष्यात एक अशी स्त्री आहे जिच्यावर तुम्ही डोळ्यावर पट्टी बांधून विश्वास ठेवलाय, जिला तुमच्या कुटुंबाचा एक भाग मानलं, पण तिच्या मनात तुमच्याबद्दल कटुता होती, ईर्ष्या भरलेली होती. तुमच्या घरात आनंद, हसू आणि पैशाचा प्रवाह वाढलेला तिला सहन नाही झाला आणि ती तुमच्या घरात आली. तुमच्या सुखावर तिची नजर ठेवली तिने आणि गेल्या अनेक वर्षापासून तुमच्या प्रत्येक कामात विलंब, अडथळे निर्माण होत आहेत. तर या सर्वासाठी फक्त ती एकच स्त्री जबाबदार आहे, जी गरीब नातेवाईक म्हणून तुमचा विश्वास जिंकून तुमच्यावरती उलट विश्वासघात करण्याच्या तयारी करत आहे. तुम्ही तिला मध्यरात्री मदत केली आहे मित्रांनो, आठवण करा, तिला आर्थिक सहाय्य केलं आहे, पण आज तीच तुमच्या सुखाला दुष्ट लावते. आजच्या युगात कोणावरही विश्वास ठेवणे म्हणजे स्वतःच्या पायावर कुऱ्हाड मारण्यासारखं आहे कुंभ राशीच्या जातकांनो, कारण आता लोक फक्त आपल्या घराचा विचार करतात. जेव्हा आपल्या कुटुंबात पैसा येतो, आनंद येतो, तेव्हा काहींना हे सहन होत नाहीये. म्हणूनच अशी एक स्त्री आहे जिच्या नजरेत तुमच्यासाठी विष आहे. तिने मनाशी पक्क ठरवलंय की तुम्हाला या मार्गातून हटवायचंय. कुंभ राशीच्या जातकांनो, तुमच्यावर आलेले संकट 24 तासात दूर हो अशी आम्ही प्रभूकडे प्रार्थना करतोय. फक्त तुम्हाला एकच गोष्ट करायची आहे की या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करायचं आहे. त्यासोबतच डोळे झाकून 5 वेळा मा जय मा भद्रकाली म्हणायचं आहे आणि तेच आपल्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायचं आहे. जो अशी कमेंट मनोभावाने करेल त्याला मा भद्रकालीचा मातेचा आशीर्वाद सदैव त्याच्या पाठीशी राहील आणि त्याच्यावर आलेले सर्व संकटे दूर होतील. कुंभ राशीच्या जातकांनो, आता तुमच्या डोळ्यावरील पट्टी काढून सत्य स्वीकारण्याची गरज आहे. आम्ही आज जे काही सांगणार आहोत अशा एका स्त्रीचं नाव जी तुमच्या अगदी जवळ असेपर्यंत तुमचं सुख अर्थ टिकणार नाही. तिच्या प्रभावामुळेच एक दिवस तुमच्या कुटुंबात फूट पडू शकते. तुमच्यावर घडणाऱ्या प्रत्येक संकटामागे ती स्त्री असू शकते हे समजून घ्या. ती तुमच्या घरात आल्यावर सर्व काही ठीक असतानाही तुमच्या वस्तू, घर, कुटुंबातील सदस्यावर नजर टाकते आणि तिच्या डोळ्यातील तो द्वेष, ती ईर्ष्या तुम्हाला ओळखता आली पाहिजे. ती तुमच्या सुखावर दृष्टी लावते मित्रांनो, तुम्हाला त्रास देण्यासाठी ती काहीही करू शकते. तुम्हाला आता सावध राहण्याची गरज आहे. ही फक्त एक सुरुवात आहे मित्रांनो. त्यानंतर मी तुम्हाला त्या स्त्रीला ओळखण्यासाठी काय महत्त्वाची लक्षणे आहेत ते सुद्धा सांगणार आहे. ती तुमच्या घरावर नकारात्मक ऊर्जा कशी आणते आणि त्यापासून स्वतःचा बचाव कसा करायचा आहे हे देखील मी तुम्हाला सांगणार आहे. तुम्ही स्वतःला आणि तुमच्या कुटुंबाला त्या दुष्ट शक्तीपासून कसं वाचवायचं आहे ते सुद्धा सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
कुंभ राशीच्या जातकांनो, तुम्ही नेहमीच ऐकले आहे की माणसे कधीकधी बोलून काही सांगत नाहीत, त्यांचे डोळे सर्व काही सांगतात. पण आज मी तुम्हाला ज्या अशा स्त्रीबद्दल सांगत आहे जिचे डोळे केवळ सांगत तर नाहीत, पण ते तुमच्या सुखाच्या प्रत्येक क्षणाला जळतात. तिच्या डोळ्यामध्ये तुमच्या आनंदाबद्दलची चीड आहे, असूया इतकी स्पष्टपणे तिच्या डोळ्यात दिसते की जणू काही ते तुमच्या प्रगतीवर विषारी फवारे टाकणार आहे. तिच्या नजरेत तुमच्या भरभराटीकडे इतका द्वेष आहे की तो तुमच्या घरावर भिंतींनाही जाणवतो. कुंभ राशीच्या जातकांनो, आता वेळ आली ह्या अशा स्त्रीला ओळखण्याची जी तुमच्या जवळ असूनही तुमच्यासाठी सर्वात मोठी शत्रू आहे. लक्षात ठेवा मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. जेव्हा ती तुमच्या घरी येते तेव्हा ती तुमच्या घरावर महागड्या वस्तूंना, तुमच्या मुलांच्या चेहऱ्यावरील हसूला, तुमच्या कुटुंबातील आनंदाला विचित्र नजरेने पाहते. तिच्या डोळ्यात एक प्रकारची क्रूरता आणि जळजळ असते. जेव्हा तुम्ही कुटुंबासोबत आनंदाने जेवण करत असता तेव्हा ती मोठ्या डोळ्यांनी तुम्हाला पाहते आणि तुमच्या घरावरील प्रत्येक छोट्या मोठ्या गोष्टीवर तिची नजर फिरत असते. तुमच्या कुटुंबात हसू व आनंदाचे क्षण दिसले की ती तोंड वाकडे करते. हे केवळ एक संकेत नाही मित्रांनो, तर तुमच्यासाठी एक मोठा धोक्याचा इशारा आहे. सांगून ठेवतोय मित्रांनो, कुंभ राशीच्या जातकांनो, ही स्त्री जरी काही बोलत नसली तरी तिच्या डोळ्यातील क्रूरता, जळजळ आणि द्वेष हा तुमच्यासाठी एक धोक्याची घंटा आहे. आता सावध राहा मित्रांनो. कुंभ राशीच्या जातकांनो, मी तुमच्या घरात येताच, ती तुमच्या घरात येताच प्रत्येक कोपऱ्यात प्रत्येक वस्तूकडे पाहते. तिची नजर इतकी वाईट आहे की ती ज्या वस्तूवर पाहते त्या काही दिवसातच खराब व्हायला लागतात, तुटतात, फुटतात. हा सर्वात मोठा आणि स्पष्ट असा संकेत आहे तुम्हाला. तुम्ही अनुभवले असाल की एखादी नवीन वस्तूला ती पाहून गेली की काही दिवसातच ती खराब झाली आहे. पाहुण्याला पाहुणे किंवा शेजारी आवडतात, आपल्याला पाहुणे आणि शेजारी आवडतात, पण ते जरा ते घराची समृद्धी बुडवणारे असतील तर अशा मंडळीपासून तुम्ही त्वरित सावध राहिले पाहिजे. कृपा करून मी तुम्हाला सांगतोय मित्रांनो, कारण विशेषतः त्यांना तुमचा द्वेष आहे, जे वारंवार तुमच्या खाजगी आयुष्यात डोकावून तुमच्या कामात अडथळे आणत आहेत, तर त्यांचा हेतू जवळ वेगळाच आहे. कुंभ राशीच्या जातकांनो, अशा व्यक्तींच्या डोळ्यातील विष ओळखा, वेळीच योग्य पाऊल उचला, कारण ही जी व्यक्ती आहे जिने तुमच्या सुखाला ग्रहण लावले आहे आणि जोपर्यंत ती दूर होत नाहीये तोपर्यंत तुमच्या जीवनात शांती राहणार नाही. कुंभ राशीच्या जातकांनो, आता मी तुम्हाला त्या स्त्रीच्या कृत्याबद्दल सांगणार आहे ज्यातून तिच्यातील नकारात्मक ऊर्जा, वाईट हेतू स्पष्ट होईल. ही स्त्री तुमच्या घरात फक्त पाहुणी म्हणून येत नाही, तर ती एक अदृश्य शिकारीसारखी येते. ज्या शेजारी किंवा नातेवाईक स्त्रिया कोणत्याही वेळी कोणत्याही कारणाशिवाय तुमच्या घरात जर येत असतील त्यांच्यापासून सावध राहा. ती तुमच्या खाजगी गोष्टीत डोकावते. कुटुंबात कोण काय करतंय, कोणाला किती पगार आहे, घरात किती वस्तू आहेत, नवीन वस्तू कोणती आणली आहे, अशा प्रत्येक गोष्टीची ती चौकशी करत राहते. आणि तिचा हा हस्तक्षेपच केवळ कुतूहल नसून तुमच्या सुखावर नजर ठेवण्याचा एक डाव असतोय.
कुंभ राशीच्या जातकांनो, जर तुमच्या यशाच्या, समृद्धीच्या आणि आनंदाचा तिला तिरस्कार वाटत असेल तर ती तुमच्या पाठीमागे कट कारस्थान रचत असेल तर तिला आताच वेळीच ओळखा. कधी कधी स्त्री इतराच्या लहान मुलांच्या वारंवार आपल्या मांडीवर घेते, इतराच्या मुलांना, तुमच्या मुलांना, त्यांना प्रेमाचा दिखावा करते, आपुलकीने स्पर्श करते. पण कुंभ राशीच्या जातकांनो, हा स्पर्श निरागस नाहीये. तिच्या नकारात्मक ऊर्जेमुळे तुमच्या घरातील लहानग्या बाळांना सुद्धा अचानक आजारपण येतंय, अशक्तपणा जाणवतोय, सतत आजारी पडणं, हे सर्व काही नकारात्मक ऊर्जेचं आणि दुष्ट लागण्याची स्पष्ट लक्षणे आहेत मित्रांनो. अशा वेळी लक्ष ठेवा, कोणत्या स्त्रीच्या मांडीवर किंवा स्पर्शानंतर हे घडतंय, कोणत्या स्पर्शाने तुमच्या मुलांची निरागसता आणि आरोग्य धोक्यात येतंय हे नक्की ओळखा. आणखी एक महत्त्वाचा आणि भयावह संकेत मी तुम्हाला सांगतोय, कान देऊ नका. तुमच्या घरात खास वस्तूचं गायब होणं. तुमच्या कुटुंबातील महत्त्वाच्या वस्तू, दागिने किंवा इतर मौल्यवान गोष्टीमध्ये अचानक गैरहजेरी जाणवणं तर त्याचे कारण ती व्यक्ती असू शकते मित्रांनो. त्यासोबतच जी तुमच्यावर तांत्रिक क्रिया करून तुमच्या आयुष्याला अडथळे सुद्धा आणू शकते. त्यामुळे सावधान राहा. ती तुमच्या घरातील एखादी वस्तू घेऊन जाते आणि त्या वस्तूवर वाईट तांत्रिक प्रयोग करते, त्यामुळे तुमच्या घरात नकारात्मक ऊर्जा पसरते. कुंभ राशीच्या जातकांनो, ती तुमच्या सुखाचा नाश करण्यासाठी कोणत्याही थराला जाऊ शकते. या सर्व संकेतावर बारकाईने लक्ष द्या, कारण कृती केवळ साध्य नाही करत तर त्या तुमच्या जीवनाचा नाश करण्याच्या उद्देशाने केल्या जातात मित्रांनो. ती तुमच्या घरात येऊन तुमच्यावरती व तुमच्या कुटुंबावर नकारात्मक ऊर्जेचा प्रभाव टाकणार आहे. कुंभ राशीच्या जातकांनो, आता वेळ आली आहे त्या वाईट शक्तीला ओळखून तिला तुमच्या जीवनातून दूर करण्याची. तुम्हाला त्या व्यक्तीचे नाव जाणून घ्यायचे असेल तर हा व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत नक्की बघा, कारण जर तुम्ही हा व्हिडिओ अपूर्णच पाहिला तर तुम्हाला त्या व्यक्तीचे नाव कळणार नाही आणि तुम्ही आयुष्यभर धोक्यात राहाल. तिचं नाव जाणून घेतल्याशिवाय तुमच्या आयुष्यातील संकट दूर होणार नाही, तर लगेच आता हा व्हिडिओ पूर्ण पाहण्यासाठी तयार राहा. कुंभ राशीच्या जातकांनो, आता मी तुम्हाला त्या अतिशय गंभीर आणि भयावह संकेताबद्दल सांगणार आहे, जे तुमच्या घरात कुणीतरी तांत्रिक क्रिया करत असल्याचा स्पष्ट इशारा देत आहे. हे संकेत सामान्य नाहीत मित्रांनो, त्यांना वेळीच ओळखले नाही तर तुमच्या आयुष्याचे मोठे नुकसान होऊ शकते. जर तुम्हाला घराबाहेरून आणलेली वस्तू जसे की लिंबू, राख, काळी बांगडी किंवा इतर कोणतीही तांत्रिक सामग्री तुमच्या घरामध्ये कोपऱ्यात, अंगणात किंवा दाराजवळ सापडली तर त्वरित सतर्क व्हा. हे सामान्य नसलेले संकेत आहेत मित्रांनो, आणि कोणीतरी तुमच्यावरती वाईट प्रयोग, तांत्रिक क्रिया करत असल्याचा हा पुरावा आहे. तुमच्या घरात जर वारंवार वादविवाद होत असतील, भांडणे होत असतील आणि कुटुंबातील सदस्यामध्ये मतभेद वाढत असतील तर हे देखील नकारात्मक ऊर्जेचे स्पष्ट असं कारण आहे.
कुटुंबातील सदस्यांचे आजार बरे होत नाहीत, मुलांचा वारंवार आजारी पडणे किंवा कोणत्याही उपचाराने फरक न पडणे हे देखील याच तांत्रिक प्रयोगाचे परिणाम असू शकतात. कुंभ राशीच्या जातकांनो, या गोष्टीकडे दुर्लक्ष करू नका. तुमच्या पैशाचे नुकसान, व्यवसायाची घसरण, मालाची खराब होणं हे सर्व नकारात्मक ऊर्जेचे दुष्ट लागण्याचे आणि तांत्रिक प्रयोगाचे संकेत असू शकतात. मित्रांनो, लक्षात द्या की कधीकधी तुम्हाला सतत वाईट स्वप्ने सुद्धा पडतात. झोपेच्या वेळी तुम्हाला अस्वस्थता जाणवते किंवा अचानक घरात विचित्र असा गंध आणि वातावरणात बदललेला संकेत तुम्हाला जाणवतोय, तर या लक्षणाकडे दुर्लक्ष करू नका. तुमच्या घरात शांतता नाहीशी होते आणि प्रत्येक गोष्टीवर एक अनामिक तणाव जाणवतोय. खुर्च्या, मिक्सर, कुकर यासारखी उपकरणे अचानक खराब होत आहेत. ही केवळ जुनी झाल्यामुळे खराब होत नाही, तर ती कोणीतरी घरात नकारात्मक ऊर्जा आणली आहे आणि याचाच तो संकेत आहे. मित्रांनो, कुंभ राशीच्या जातकांनो, या सर्व लक्षणे केवळ योगायोग नाहीत, ती तुमच्या आयुष्यातील संकटाचा थेट संबंध तुमच्या घरात होत असलेल्या तांत्रिक क्रियेशी दर्शवतात. लक्षात ठेवा मित्रांनो, जोपर्यंत तुम्ही त्या व्यक्तीला ओळखत नाहीत किंवा या नकारात्मक ऊर्जेपासून स्वतःचा बचाव करत नाहीत तोपर्यंत ही संकटे तुमचा पाठलाग करणार नाहीत. लक्षात ठेवा. आणि त्या स्त्रीचे नाव, तिच्यापासून स्वतःला बचाव कसा करायचा आहे हे जाणून घेण्यासाठी शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा. मित्रांनो, कुंभ राशीच्या जातकांनो, आता कान देऊन ऐका, कारण आतापर्यंत मी तुम्हाला तुमच्या आयुष्यात आलेल्या संकटाची आणि त्यामागील कारणाची जाणीव करून दिले. पण घाबरून जाऊ नका, कारण प्रत्येक समस्येवर एक उपाय असतो. आणि आज मी तुम्हाला असे काही प्रभावी आणि चमत्कारी उपाय सांगणार आहे जे तुमच्या घरातील नकारात्मक ऊर्जा पूर्णपणे नष्ट करतील आणि त्या दुष्ट शक्तीपासून तुमच्या घराचे तुमचे रक्षण करतील. पहिला उपाय आहे म्हणजे मीठ, मोहरी आणि लाल मिरचीचा चमत्कारी उपाय. हा सर्वात पहिला आणि अत्यंत प्रभावी गूढ असा उपाय आहे आणि तो प्रत्येक मंगळवारी, शनिवारी संध्याकाळी करायचा आहे. एक चिमूटभर मीठ घ्यायचं आहे, काही मोहरीचे दाणे घ्यायचे आहेत आणि 3 अखंड अशा लाल मिरच्या घ्यायच्यात. हे साहित्य एका प्लेटमध्ये ठेवायचं आहे. तुमच्या घरातील प्रत्येक सदस्याच्या डोक्यावरून 7 वेळा घड्याळाच्या दिशेने फिरवायचं आहे. हे करत असताना ओम कवलका हा मंत्र मनातल्या मनात म्हणायचा आहे. त्यानंतर हे मिश्रण थेट आगीत टाकून द्यायचं आहे. हे करत असताना काळजी घ्या की हा धूर तुमच्या डोळ्यात जाणार नाही. या उपायामुळे घरातील गरजू व्यक्तीसाठी त्याचा फायदा नक्कीच होईल. घरात असलेल्या कोणत्याही व्यक्तीला दुष्ट लागली असेल, वाईट नकारात्मक ऊर्जा लागली असेल तर ती पूर्णपणे नष्ट होईल. मित्रांनो, दुसरा उपाय आहे लिंबू मिरचीचा संरक्षक उपाय. हा उपाय तुमच्या घराच्या मुख्य दरवाजासाठी आहे. मित्रांनो, त्यात पूर्ण हिरव्या 7 मिरच्या घ्यायच्यात आणि एक लिंबू एका जाड धाग्यात ओवायचा आहे. हे करताना ओम कवलका हा मंत्र उच्चारण विसरू नका.
मित्रांनो, त्यानंतर हे लिंबू मिरचीचं तोरण तुमच्या मुख्य दरवाजावर टांगा. हे तोरण तुमच्या घरासाठी एक अत्यंत संरक्षक कवच तयार करेल. 2 आठवड्यांनी हे काढून जुन्या चौकात किंवा जिथे जास्त लोकांची ये जा नसते अशा ठिकाणी फेकून द्या. त्यामुळे कोणतीही वाईट शक्ती, नकारात्मक ऊर्जा किंवा दुष्ट तुमच्या घरात प्रवेश सुद्धा करणार नाही. मित्रांनो, दुसरा उपाय म्हणजे लवंग आणि कापराचा पवित्र धूर. हा उपाय तुमच्या घरातील नकारात्मक ऊर्जा बाहेर काढण्यासाठी आहे. आणि प्रत्येक गुरुवारी आणि शुक्रवारी संध्याकाळी एक लवंग, थोडासा कापूर एकत्र जाळायचा आहे. त्याचा धूर संपूर्ण घरात फिरवायचा. त्यामुळे घरात जमा झालेली सर्व नकारात्मक ऊर्जा नष्ट होते. तुम्ही त्यासाठी गुगुळाचा देखील वापर करू शकता. त्याचा धूर देखील अत्यंत प्रभावी मानला जातोय. हा उपाय केल्याने तुमच्या घरातील वाईट शक्तीचा प्रभाव कमी होईल आणि सकारात्मक ऊर्जा वाढेल. मित्रांनो, चौथा आणि शेवटचा उपाय हा आवर्जून करा. जसं की तुमच्या घरामध्ये तुळशीचं रोप लावा, त्याची रोज पूजा करा, तुळशीला रोज पाणी घाला आणि आठवड्यातून एकदा घरात गंगाजल किंवा गोमूत्र शिंपडा. त्यामुळे घरात पवित्रता टिकून राहते आणि नकारात्मक ऊर्जा दूर राहते. कुंभ राशीच्या जातकांनो, हे उपाय केवळ टोटके नाही, तर हे तुमच्या आत्मशक्तीला प्रबळ देणारे, बळ देणारे आहेत. या उपायामुळे तुमच्यावर, तुमच्या कुटुंबावर आलेले संकटे दूर होतील. आता सर्वात महत्त्वाचा भाग बाकी आहे मित्रांनो, जो तुम्ही या व्हिडिओ पाहण्यासाठी, हा व्हिडिओ त्यासाठी तुम्ही पाहत आहात, म्हणजे त्या व्यक्तीचे नाव जाणून घेणे जो तुमच्यावरती वाईट क्रिया करतोय, तंत्रमंत्र करतोय, त्या स्त्रीचं नाव जाणून घेणे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. कुंभ राशीच्या जातकांनो, आतापर्यंत सांगितलेले उपाय हे तुमच्या संरक्षणासाठीच होते, पण आता मी तुम्हाला असे काही विशेष टोटके सांगणार आहे जे तुमच्या आत्मशक्तीला बळ देखील देतील आणि भविष्यात कोणतीही नकारात्मक ऊर्जा तुमच्या जवळ सुद्धा येणार नाही. हे टोटके तुमच्यावरती एक मजबूत सुरक्षा कवच तयार करतील. जर तुम्हाला अजूनही असं वाटत असेल की घरावर कुणाची तरी काहीतरी केलंय, त्याचा प्रभाव कमी होत नाही, तर एक लाल कापड घ्या. त्या कापडात काळे तीळ, काळी मिरी, मोहरी आणि 3 लवंगा ठेवा. हे सामग्री एका लहान पोटलीमध्ये बांधा आणि ती तुमच्या घराच्या ईशान्य कोपऱ्यात, जिथे कुणाचीही नजर पडणार नाही अशा ठिकाणी ठेवून द्या. या टोटक्यामुळे तुमच्या घरातील नकारात्मक ऊर्जा घरातून बाहेर काढली जाते आणि कोणतीही वाईट शक्ती तुमच्या घरावर पुन्हा प्रवेश करणार नाही. हे तुमच्या घरात सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह कायम ठेवेल. या व्यतिरिक्त तुमच्या घरात तुळशीचं रोप लावा, जसं मी सांगितले तुम्हाला. त्याची रोज पूजा करा. तुळशीला पवित्र मानले जाते आणि ती नकारात्मक ऊर्जा नष्ट करण्यासाठी अत्यंत प्रभावी मानले जाते. आठवड्यातून एकदा घरात गंगाजल आणि गोमूत्र सुद्धा शिंपडा. त्यामुळे घरात पवित्रता टिकून राहते आणि वाईट शक्तीचा प्रभाव कमी होतो. रोज सकाळी आणि संध्याकाळी हनुमान चालीसा वाचत जा. हनुमान चालीसा वाचल्याने तुमच्यातील भीती कमी होते आणि नकारात्मक शक्ती तुमच्या जवळही येत नाही. तुमच्या मुलाची दृष्ट काढायला विसरू नका. जेव्हा कधी तुम्हाला तुमच्या मुलावर नकारात्मक ऊर्जेचा प्रभाव जाणवेल तेव्हा मीठ आणि मिरचीचा उपाय त्वरित करा.
कुंभ राशीच्या जातकांनो, या सर्व उपायाचा वापर केल्यास भविष्यात कोणतीही समस्या त्याच्यात तुम्ही अडकणार नाही. तुम्ही तुमच्या आयुष्यात आनंदी, समृद्धी आणि सुरक्षितता त्यात तुम्हाला जाणवू लागेल. पण हे सर्व उपाय प्रभावी करण्यासाठी तुम्हाला त्या मूळ कारणामुळे उद्भवलेल्या समस्येचे निराकरण करणे आवश्यक आहे. आता आपण सर्वात महत्त्वाचा भाग पाहणार आहोत. सुरुवातीपासून मी तुम्हाला ज्या स्त्रीबद्दल चेतावणी देत आहे तिच्या दुष्ट नजरेपासून स्वतःचा आणि आपल्या कुटुंबाचा बचाव करण्यासाठी तिचे नाव घेणे, जाणून घेणे अत्यंत महत्त्वाचे आहे. मित्रांनो, डोळे उघडे ठेवा, कान माझ्या शब्दाकडे राहू द्या. आता जे काही मी तुम्हाला सांगणार आहे ते तुम्हाला धक्का देऊ शकतं. मित्रांनो, तुम्हाला मी त्या स्त्रीचे नाव सांगणार आहे. ध्यान द्या माझ्या शब्दाकडे. जी स्त्री तुमच्यावरती वाईट नजर ठेवते, तुमच्यावर, तुमच्या कुटुंबावर नष्ट करण्याची तयारी करते, त्या स्त्रीचे नाव सुरुवातीपासून P, A आणि M या अक्षराने सुरू होत आहे. लक्षात घ्या, अशा नावाने सुरुवात होणारी स्त्री तुमच्या सर्वात मोठी दुश्मन आहे. तिच्यापासून सावध राहा. ती तुमच्या जवळची नातेवाईक असू शकते, शेजारी, सखी किंवा सहकारी कोणीही असू शकते. आता तुम्हाला विचार करावा लागेल की तुमच्या आयुष्यात अशी कोणती स्त्री आहे जी या लक्षणाशी जुळते. लक्षात ठेवा कुंभ राशीच्या जातकांनो, ही फक्त एक सुरुवात आहे. पुढे अशी कोणतीही समस्या आली तर सावध राहा. गुरुजींनी सांगितलेले उपाय वापरा आणि आयुष्यात आनंदी, समृद्धी आणि सुरक्षितता मिळवा. स्वतःला व आपल्या कुटुंबाला या दुष्ट दृष्टीपासून वाचवा. मित्रांनो, कुंभ राशीच्या जातकांनो, आजच्या या महत्त्वाच्या कार्यक्रमात आपण तुमच्या आयुष्यात गेलेल्या 12 वर्षापासून आलेल्या संकटामागचं गूढ उकललंय. तुमच्या सुखावर दृष्ट लावणाऱ्या त्या अदृश्य शक्तीची ओळख करून दिली आणि त्याच्यापासून स्वतःचा व आपल्या कुटुंबाचा बचाव करण्याचे प्रभावी उपायही सांगितलेत. लक्षात ठेवा, पण या जगात वाईट शक्ती नेहमीच आपल्याला नाश करण्याचा प्रयत्न करते. पण जेव्हा तुम्ही गुरुजींनी सांगितलेले उपाय आत्मविश्वासाने आणि श्रद्धेने कराल तेव्हा कोणीही नकारात्मक ऊर्जा तुमच्यावरती प्रभाव टाकू शकणार नाही. ती तुमच्या जवळची, तुमच्यावर नजर ठेवणारी आणि तुमच्या सुखाला ग्रहण लावणारी व्यक्ती आहे. तुम्ही या व्हिडिओमध्ये सांगितलेले सर्व लक्षणे बारकाईने तपासा आणि तिला ओळखा. तिला ओळखल्यानंतर मी सांगितलेले उपाय नियमितपणे करा. तुमच्या आयुष्यातून नकारात्मकतेला कायमचं दूर करा. मित्रांनो, तुमच्या जीवनातील प्रत्येक संकटावर विजय मिळवण्यासाठी आणि तुमच्या कुटुंबाला सुरक्षित ठेवण्यासाठी हे उपाय तुमच्यासोबत आहेत. विश्वास ठेवा, योग्य मार्गाने आणि पूर्ण श्रद्धेने केलेले प्रयत्न कधीच वाया जात नाहीत. कुंभ राशीच्या जातकांनो, आता तुम्ही सुरक्षित आहात. पुढे असे सावध राहा आणि तुमच्या आयुष्यात आनंद, समृद्धी, सुरक्षितता कायम राहो. गुरुजींचे आशीर्वाद तुमच्यासोबत आहेतच. तसेच असेच महत्त्वपूर्ण माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब मात्र करायला विसरू नका. व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा. कमेंटमध्ये जय मा भद्रकाली माता असे लिहा.
या मातेचा आशीर्वाद सदैव तुमच्यावरती राहील आणि तुमच्यावर आलेले सर्व संकटे दूर होतील. कुंभ राशीच्या जातकांनो, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये कुंभ राशी संबंधी काही प्रॉडक्ट टॅग केलेले आहेत, नक्की बघा. जसे की कुंभ राशी पेंडल, मेष राशी कवच यंत्र, देवांच्या मूर्त्या, पूजेसाठी लागणारे सर्व साहित्य, तसेच महिला आणि घरात वापरासाठी आकर्षक अशा वस्तू आहेत. तुम्ही खास करून या डीलचा फायदा घ्या. लिंकवरती क्लिक करा, घरपोच मिळवा. मित्रांनो, एक खास गोष्ट म्हणजे या लिंकवर जाऊन तुम्ही वेगवेगळे आयटम्स, वस्तू खरेदी करू शकता. तुम्हाला खूप सारा डिस्काउंट मिळेल. जा आणि खरेदी करा. धन्यवाद.